Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
भारतीय जनता पक्षाच्या बूथ कार्यकर्ता मेळाव्यानंतर शिवसेना शिंदे गटाची पहिलीच बैठक रत्नागिरीमध्ये संपन्न झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस, नारायण राणे यांना विश्वासात घेऊन आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा मागूया, तसंच 2024मध्ये महायुतीचाच मुख्यमंत्री होण्याकरिता आपण ताकदीनं प्रयत्न करूया. काही झालं तरी निलेश राणेंचा विजय हा कमीत कमी 50,000 मतांनी करणार, पूर्ण ताकद लावून करणार, असा टोला देखील किरण सावंत यांनी वैभव नाईक यांच्यावर निशाणा साधला.
मला आपण इथे बोलवलं, मी खरं तर बाहेर होतो, मला इथे बोलवलं आणि एवढं प्रेम दिलं, ते यामुळे उदय मुख्यमंत्री साहेबाकडे मागणी तर करणारच आहे, पण उदयला मी हे पण सांगेन की मुख्यमंत्री साहेबांकडे मागताना आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विश्वासात घेऊन, नारायण राणे साहेबांना विश्वासात घेऊन आपण ही सीट मागूया. तसंच भविष्यामध्ये महायुतीचा मुख्यमंत्री परत 2024ला निवडून येण्याकरता आपण ताकदीने प्रयत्न करू. आणि काल जो कोण आमदार बोललाय त्यांना मी सांगू इच्छितो की त्या ठिकाणी काही झालं तरी निलेश राणेंचा विजय हा कमीत कमी 50,000 मतांनी करणार.
NTV news Marathi, Ratnagiri.